नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये 3% वाढ, 55% वरून 58%, अखेर अधिकृत निर्णय निर्गमित दिनांक 6/10/2025 रोजी. काय आहे पाहू आपण सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये 3% वाढ करण्याबाबत अखेर सरकारमार्फत अधिकृत निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयामार्फत दिनांक 6/10/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या कार्यालयीन ज्ञापनानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1/7/2025 पासून सुधारणा करण्यात येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार देय असणाऱ्या DA चे दर दिनांक 1/7/2025 पासून मूळ वेतनाच्या 55% वरून 58% करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे. यामध्ये सुधारित वेतन संरचनेतील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगामध्ये मूळ वेतनावर आधारित महागाई भत्ता अदा करण्यात येईल. सदर DA हा वेगळा घटक असून महागाई भत्त्याचा 1R च्या कक्षेत वेतन म्हणून गणण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. सदरचे आदेश हे संरक्षण सेवा अंदाजातून मिळालेल्या नागरी कर्मचाऱ्यांना देखील लागू असणार आहेत. तर सशस्त्र दलातील कर्मचारी व रेल्वे कर्मचाऱ्यांकरिता संबंधित मंत्रालयामार्फत स्वतंत्र आदेश निर्गमित होईल अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.